अगं बाबो, आपल्या संगमनेरमध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी नॉनव्हेजची थाळी. आता तुम्ही म्हणशाल कुठं खाली कुठं खाली, आम्हाला सांगा ना, आम्हाला सांगा ना. तर सांगतो. तर आम्ही आलो होतो संगमनेर मधील वडगाव पानच्या नेचर ॲग्रो रिसॉर्टला. गाडी आपली पार्किंग झाली आणि आम्ही निघालो थाळीच्या शोधात. जाता जाता प्रसाधन गृह, आबा बाबा बाबा बाबा, गावा खेड्याकडे असे पाहायला भेटतील का तुम्हाला सांगतोय. फाय स्टार हॉटेल सारखे नेचर हॉटेलने बनवले. ते झाल्यावर डायरेक्ट तीन माणसं आहे ना असे लुटपुट लुटपुट चालत येताना दिसले. त्यांना म्हणलं काय होय, ते म्हणे नेचर स्पेशल महाराजा नॉनव्हेज थाळी. आता खाऊन दाखवा तुम्ही बरं. या थाळीमध्ये ना नॉनव्हेजचे सगळे प्रकार आहेत, म्हणजे थाळीत एकूण एकवीस प्रकार आहेत. पण तुम्ही जर म्हणले ना मासे खायचे, मासे आहे, अंड अंड, मटन मटन, चिकन. काकांनी पहिला नॉनव्हेजचा एक लेग पीस उचलला आणि मग आमच्या सगळ्यांचे हात चालू झाले. आबा बाबा बाबा, खपती का एवढी थाळी? आणि ना थाळीची किंमत तर एक हजार नऊशे नव्याण्णव आहे बरं का. आणि एवढी मोठीच्या मोठी थाळी कुठे खायला भेटन माहिती आहे ना? नेचर ॲग्रो रिसॉर्टला, आणि दुसरं कुठे.